हातकणंगले लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये चार हजार नवमतदारांची वाढ झाली आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी चार वेगवेगळ्या प्रकारच्या मतदान केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे. ज्येष्ठ आणि दिव्यांगांसाठी एक मे पासून मतदानास प्रारंभ करण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये चार हजार सत्तेचाळीस नवमतदारांची वाढ झाली आहे. त्यामुळे मतदारांचा आकडा तीन लाख एक हजार एकशे वीसवर पोहोचला आहे. एक लाख चोपन्न हजार दोनशे सत्तावीस पुरुष तर एक लाख सेहेचाळीस हजार आठशे तेहतीस स्त्रियांचा समावेश आहे. इतर साठ मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. या मतदारसंघात एक हजार पुरुषांमागे नऊशे बावन्न स्त्रियांचा समावेश आहे. सैनिक मतदारांची संख्या एकशे अठ्ठावन्न आहे. मतदानासाठी दोनशे पंचावन्न केंद्रे उभारण्यात आली आहेत. एक हजार चारशे पंचवीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांचे घरी जाऊन मतदान एक मे ते तीन मे दरम्यान घेण्यात येणार आहे. यासाठी सात पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात एकशे एकोणपन्नास मतदार आपला हक्क बजावणार आहेत. दिलेल्या तारखेला त्यांनी घरी मतदान केले नाही तर त्यांना मतदान केंद्रावर जाऊन मतदान करता येणार नाही. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे. या मतदारसंघामध्ये चार नवीन मतदान केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे. पिंक पोलिंग स्टेशन, दिव्यांग polling station, youth polling station, model polling station अशा केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे.